फ्रेंड्स, तुमचं गंधकुपी या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकणातल्या हृदय मानलं जाणाऱ्या दापोली नावाच्या गावाला. हे गाव इतकं सुंदर आणि निसर्गरम्य, अतिशय थंड असलेलं हे ठिकाण. या दापोली गावामध्ये कसं फिरायचं, इथली सुंदर सुंदर मनाला प्रसन्न करणारी आणि शहराच्या धकाधकीपासून, रोजच्या जीवनापासून आराम देणारी अशी सुंदर कोणती ठिकाणं आहेत, त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग पाहूयात. दापोलीजवळच असणारं अंजर्ले येथील कड्यावरचा गणपती हे सुप्रसिद्ध देवस्थान. कड्यावरच्या गणपतीला पाहिलं की मन इतकं प्रसन्न होतं. इथली स्वच्छता, दुपारची आरती आणि त्यानंतर मिळणारा सुंदर स्वादिष्ट असा खिचडीचा प्रसाद. आणि हो, इथूनच अगदी काही 2-4 पावलाच्या अंतरावर चालत गेलं की समोरच दिसतो तो सुवर्णदुर्ग समुद्रात असलेला किल्ला आणि तिथेच असणारं गणपती बाप्पाचं पडलेलं पहिलं पाऊलसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे अंजरल्यातला कड्यावरचा गणपती हे स्थान मात्र तुम्ही चुकूनही मिस करू नका. तील अतिशय रम्य आणि अतिशय प्रसन्न असणारं हे दुसरं ठिकाण म्हणजेच असुद येथील केशवराज मंदिर.
आणि इकडून जाण्यासाठी सुंदर वाट आहे आणि नुकतंच पाऊस पडल्यामुळे असं छान धबधबा प्रवाहित झाला. सुंदरपणे प्रवाहित झालाय, कारण नुकताच पाऊस पडलाय 2 दिवसापूर्वी भरपूर. आणि ही पुढे वाट मंदिराकडे जाणारी. हे आपण जे मंदिर पाहिलं, असं म्हणतात की ते सुमारे 5 ते 5,500 वर्षापूर्वीचं दापोली इथल्या असुद गावामध्ये असलेलं भगवान श्री विष्णूंचं जागृत देवस्थान आहे. आणि ह्याचा हे जे बांधकाम आहे ते पांडवांनी एका रात्रीत केलं आहे असं सुद्धा सांगितलं जातं. आणि ह्यामधून पूर्वाभिमुख असणारं हे श्री विष्णूंचं जागृत स्थान, शशंख चक्र गदाधारी असे असणारे हे भगवान विष्णू अतिशय जागृत आहेत असंही म्हटलं जातं. आणि बाराही महिने या गोमुखातून पिण्या एवढं शुद्ध पाणी येत असतं, वाहत असतं. अशी इथली छान प्रसन्न वातावरणातली मस्त हे मंदिर आहे, हा परिसर आहे. एकदा प्रत्येकाने या ठिकाणी आवर्जून यायला हवं. म्हणजे आपण शहरात राहतो ते काय मिस करतो, काय खूप मोठ्या गोष्टी हरवून बसलोय याची आपल्याला प्रचिती येते. आणि गाव ते गाव आहे. सो
भुरुंडी या गावातील श्री परशुराम भूमी हे तिसरं अप्रतिम असं ठिकाण.
काय म्हणूया, मूर्ती बघितली की तो श्लोक म्हणावासाच वाटतो. आग्रतः चतुरो वेदो पृष्ठतः सशरम धनुम इदम ब्राह्मम इदम क्षात्रम शापातपी शरातपी. असं म्हणतात ही कोकण आणि गोमंतक जी भूमी आहे ती परशुरामांनी स्थापन केली आहे. जो समुद्र वेढलेला आहे त्या भूमीला परशुरामांनी आदेश दिला की तू मागे सरक आणि ती भूमी मला हवी आहे. आणि ती भूमी कोणती, तर परशुरामांचा परशु ज्या दिशेने फिरला तेवढी भूमी भगवान परशुरामांनी अपरांत म्हणजे पश्चिमेकडचा अंत, शेवटचा भाग म्हणून ही कोकण भूमी प्रसिद्ध आहे.
मुरुड येथील श्री दुर्गादेवी मातेचं प्रसन्न शांत असं हे चौथं ठिकाण.
मंडळी, या मुरुडच्या दुर्गादेवी मंदिराचा एक खूप सुंदर इतिहास आहे. असं म्हटलं जातं की अनेक वर्षांपूर्वी जालंधर नावाचा एक राजा होता, तो या दापोली गावामध्ये राज्य करत होता आणि त्यांनी 4 वेगवेगळ्या ब्राह्मणांना काही गावच्या जहागिऱ्या दिल्या आणि त्यातल्या एका ब्राह्मणांनी येऊन हे मुरुड नावाचं गाव वसवलं आणि तिकडून अष्टभुजा.